बाळा, आज आपण आजचा दिवस रंगवणार आहोत. आई, आजचा दिवस दिवस कसा रंगवणार? तू मला सांगायचं आज काय झालं शाळेत? आई, आज आमच्या वर्गात नवीन मुलगा आला होता. वा, काय नाव होतं त्याचं? त्याचं नाव होतं ऋत्विक. तो माझ्या शेजारी बसला होता. ओळख करून दिलीस का त्याला तुझी? हो आई, मी सांगितलं, मी वेद आणि तू. मग त्याने आपलं नाव सांगितलं. छान केलंस. मग एकत्र खेळलात ना? हो आई, मधल्या सुट्टीत आम्ही दोघं एकत्र खेळलो. मग हे सगळं इथे या कागदावर रंगवून दाखव. इथे शाळा काढ, इथे तुम्ही दोघं आणि इकडे तुम्ही खेळताना. हो आई, हे बघ मी काढलं. हा मी, हा ऋत्विक आणि आम्ही इथे खेळत होतो. वा, किती सुंदर काढलं, खूप छान.